नमस्कार दर्शको, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आरग जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि आरग जिल्हा परिषद गटात भाजपानं जी विकास कामं केली, भाजपा इथं ज्या ताकदीनं या वेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये उतरलेला आहे ते पाहता कुठंतरी भाजपला आरगेमध्ये फार चांगल्या पद्धतीनं सपोर्ट मिळतोय असं दिसतंय. गतवर्षीच्या म्हणजे गेल्या पंचवार्षिक ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, माननीय सरिताताई कोरबू यांनी या जिल्हा परिषद गटामध्ये जो विकास केला, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून इथं जो निधी मिळाला तो अतिशय फार मोठ्या प्रमाणात निधी मिळाला. वाडी वस्तीवरची कामं असतील, गावातील अनेक प्रश्न असतील, हे भाजपाच्या माध्यमातून सुटले. इथं इतर कोणताही पक्ष आला नाही असं स्पष्ट मत अनेकांनी याच्या अगोदर सुद्धा व्यक्त केलेलं आहे. आज आपल्याबरोबर उमेदवार शोभाताई वसंत खोत ह्या आहेत. आपण त्यांना विचारतोय की नेमका भाजपला इथं कसा पाठिंबा मिळतोय. ते नमस्कार, आपण उमेदवार म्हणून आहात, तर इथं कसा पाठिंबा मिळतोय भाजपला?
गेल्या 5 वर्षात केलेल्या विकासाच्या जोरावरती भरपूर पाठिंबा मिळतोय भाजपला.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं मला वाटते की
आपली उमेदवारी भाजपकडून आहे, मग ती एक सक्षम उमेदवारी आता ह्या गटात मानली जाते. भाजपची एक सक्षम उमेदवार म्हणून आपण आहात, मग आपणाला कसा पाठिंबा येतो त्यांचा?
जनतेचा भरपूर पाठिंबा आहे. गेल्या वेळेला केलेला सरिताताईंचा कामाचा लोकांच्यात विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या जोरावरच आज आम्ही मत मागतोय. आणि आज मी कुठं कुठं फिरते तिथे तिथं खूप प्रतिसाद आहे आणि मला अभिमान आहे या जनतेचा की मला साथ देतील आणि मला निवडून देतील. येत्या 5 तारखेला मला मतदान करून मला विजय करतील, भाजप पक्षाचा झेंडा लावतील असं मला वाटतं.
वाटते. आज आपल्याबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य सरिताताई कोरबो आहेत. आपण त्यांना विचारतो की भाजपने इथं जो विकास केला त्या विकासाला लोकांचं पाठबळ कसं मिळतंय. मला सांगा की मतदारांचं आता कसं पाठबळ आपल्या भाजप पक्षाला आहे आणि इथं जो विकास झाला त्याच्यावर जनता म्हणजे खुश आहे का?
नमस्कार. आज आम्ही या आरग 2 नंबर वार्डामध्ये फिरत असताना खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. आज जर बघायला गेलं तर केंद्रात सरकार आपलं आहे, राज्यात सरकार आपलं आहे आणि आमच्या विभागाचे आमदार कार्यसम्राट डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून आज पाहायला गेलं तर 90% काम हे आमच्या मतदारसंघात झालेलं आहे. 10% काम हे भाऊंच्या माध्यमातून आम्ही नक्कीच पूर्ण करू आणि हा आम्ही जो लोकांच्याकडून विश्वास मागतोय तो 100% विश्वास आम्हाला या ठिकाणी लोक देत आहेत. आणि मला वाटतं येत्या 5 तारखेला आमच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन्ही उमेदवारांना नक्कीच ते मतरूपी आशीर्वाद देतील आणि याचा कौल आम्ही 7 तारखेला जनतेला नक्कीच आम्हाला दाखवतील. तर का तर आम्ही महिलांच्या मध्ये फिरत असताना जी लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर आम्ही जी कामगार संघटना योजनेच्या माध्यमातून जी काही महिलांना पेटी, भांडी आणि आमच्या विद्यार्थ्यांना जी काही शिष्यवृत्ती मिळत गेली, खरोखरच महिलांना असा एक वेगळा उत्स्फूर्त आहे आणि त्या माध्यमातून आम्हाला विश्वास मिळतो की नक्कीच आमच्या पाठीमागं जनता राहील.
जनता राहील. आज आपल्याबरोबर आरग आणि लक्ष्मीवाडी पंचायत समिती गणातील जे उमेदवार आहेत, जे सक्षम ताकदवर उमेदवार आहेत, ते आहेत विनोद गायकवाड. आज आपण विनोद गायकवाडांना विचारतोय की ह्या पंचायत समिती गणामध्ये काय कसा पाठिंबा आपणाला मिळतोय आणि इथं भाजपा विजयी होणार.
नमस्कार. भाऊंच्या माध्यमातून इथं भरपूर विकास कामं झालेले आहेत आणि आता सांगायचं झालं तर शेतकऱ्यांचं जे मेन प्रश्न आहे तो पाणी. पाणी हे कॅनलला मोठ्या प्रमाणात सोडलेलं आहे आणि शेतकऱ्यांची मोठी अडचण या ठिकाणी दूर केलेली आहे. त्यामुळे लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. त्यामुळे कुणाचीही नाराजी नाही, काही नाही. एक नंबर प्रतिसाद आहे शेतकऱ्यांचा व सर्व जनतेचा. जनतेला एकच आहे की देशात भाजपचं सरकार आहे, राज्यातही भाजपचं सरकार आहे आणि सुद्धा आपले मिरजचे कार्यसम्राट सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात कामं होत आहेत. या जोरावर आपण जनतेनं हे खाली सुद्धा पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, ह्याही उमेदवारांना भरघोस मतानं विजयी करा व राहिलेली विकास कामं, ही रखडलेली विकास कामं आपण ओढून काढू.